एकोणीसशे एकोणसत्तर साली बालकलाकार म्हणून तमाशाच्या फडावर पाऊल ठेवणाऱ्या रघुवीर खेडकर यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला. ही नगरकरांसाठी अभिमानाची बाब होती. तब्बल त्रेपन्न वर्षे एक लोककला जिवंत ठेवणाऱ्या कलाकाराचा असा सन्मान होणं ही गौरवाची बाब होती. तमाशासारख्या क्षेत्रात एवढी मोठी उंची गाठणाऱ्या रघुवीर खेडकरांबाबत एक नगरकर म्हणून आपल्याला कायम कौतुक राहील. पण हा पुरस्कार कुणाला मिळतो, तो कसा दिला जातो, सरकारच्या काय काय सुविधा त्यांना मिळतात, आतापर्यंत कुणा कुणाला तो मिळालाय, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. केंद्र सरकारने सव्वीस जानेवारी निमित्त पद्मश्री पुरस्कारांची घोषणा केली. साहित्य, शिक्षण, समाजसेवा, वैद्यक, कला आणि सार्वजनिक क्षेत्रात योगदान देणाऱ्या मान्यवरांना पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. ब्रजलाल भट, बुद्री थडी, भगवानदास रायकवार, रघुवीर खेडकर, धरमलाल चुन्नीलाल पांड्या, डॉक्टर श्यामसुंदर चरण हेम्ब्रम आणि के पझनीवेल या मान्यवरांचा पद्म पुरस्काराने सन्मान झाला. महाराष्ट्रातील तमाशा कलावंत रघुवीर खेडकर यांना पद्मश्री पुरस्काराने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते गौरवण्यात आले. तमाशा संस्कृती टिकवण्यात आणि राज्याबाहेर तिचा प्रसार करण्यात रघुवीर खेडकर यांनी मोलाचे योगदान दिले आहे. रघुवीर खेडकर हे महाराष्ट्रातील एक अत्यंत ज्येष्ठ लोकप्रिय तमाशा कलाकार आहेत. त्यांच्या पुरस्काराने नगरकर म्हणून आपलीही छाती फुलली. परंतु खेडकर यांच्या अगोदर नगर जिल्ह्यातील इतर चार हिऱ्यांनीही या पुरस्काराला गवसणी घातली आहे. त्यात श्रीरामपूरचा माजी क्रिकेटपटू झहीर खान याला दोन हजार वीस साली हा पुरस्कार मिळाला होता. मूळचा श्रीरामपूरचा असलेला आणि भारतीय क्रिकेट संघात प्रतिनिधित्व करीत जगात आपल्या गोलंदाजीचा दबदबा निर्माण करणाऱ्या झहीर खानला पद्मश्री जाहीर झाला होता. झहीरचा सन्मान झाल्याची माहिती मिळताच नगरच्या क्रीडा वर्तुळात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. श्रीरामपूरकर तर भलतेच खुश झाले. झहीरने आपल्या क्रिकेटला श्रीरामपूरमधूनच सुरुवात केली. नगरच्या क्रॉम्प्टन क्रिकेट करंडकातही त्याने अनेकदा सहभाग घेतला होता. प्रारंभी तो बडोद्याकडून खेळला. रणजी क्रिकेट करंडकात त्याने छाप पाडल्यानंतर त्याची भारतीय संघात निवड झाली होती. त्याने भारताचे कित्येक वर्ष प्रतिनिधित्व केले होते. त्याच वर्षी म्हणजेच दोन हजार वीस साली आदर्श गाव हिवरे बाजारचे माजी सरपंच पोपटराव पवार यांनाही हा पुरस्कार मिळाला होता. त्यांनी गावातील व्यसनमुक्तीचा लढा यशस्वी केला, ज्यानंतर गावातील लोकांनी त्यांना सरपंच होण्याचा आग्रह केला. सरपंच झाल्यानंतर त्यांनी पीक पद्धतीत बदल केला. कमी पाण्यावर येणाऱ्या पिकांना त्यांनी प्राधान्य दिलं. गावात जलसंधारणाची कामे करून खऱ्या अर्थाने गाव हिरवे केले. जागोजागी पाणलोटाची कामे केल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचा संचय झाला. हिवरे बाजार गावात चराई बंदी, कुऱ्हाडबंदी, कूपनलिका बंदी असे विशेष प्रयोगही राबवण्यात आले आहेत. विशेष म्हणजे गावातील सर्वच घरे महिलांच्या नावावर आहेत. सर्व निर्णय ग्रामसभेला विचारात घेऊनच होतात. चित्रपट अभिनेता आमिर खान यालाही या गावाने भुरळ घातली आहे. पवार हे मूळ क्रिकेटपटू आहेत. त्यांनी विद्यापीठ स्तरावर क्रिकेट खेळले आहे. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्यापासून प्रेरणा घेऊन त्यांनी कामास सुरुवात केली होती. त्याच वर्षी महाराष्ट्रात बियाणांची बँक चालविणाऱ्या बीज माता राहीबाई पोपेरे यांच्या कामाची दखल सरकारने घेतली. त्यांनाही दोन हजार वीस साली पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला होता.
कृषी क्षेत्रात वैविध्यपूर्ण प्रयोगासाठी नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. आदिवासी दुर्गम भागात बियाणांची बॅग चालवणाऱ्या राहीबाई पोपेरे यांच्या कामाचे कौतुक अनेकांनी केले होते. आता तमाशा कलावंत रघुवीर खेडकर यांनाही हा पुरस्कार मिळाला. म्हणजेच नगर जिल्ह्यात गेल्या सहा वर्षात चार जणांना हा पुरस्कार मिळालाय. हा पुरस्कार कुणाला मिळतो तेही आपण पाहू. कला, साहित्य, शिक्षण, क्रीडा, वैद्यक, सामाजिक कार्य, विज्ञान, तंत्रज्ञान, नागरी सेवा, व्यवसाय आणि उद्योग क्षेत्रात असामान्य कार्य करणाऱ्या व्यक्तींना हे पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. यापैकी डॉक्टर आणि शास्त्रज्ञ हे दोन क्षेत्रातील असे लोक आहेत ज्यांना सरकारी सेवेत असतानाही हा सन्मान मिळू शकतो. पद्म पुरस्काराने सन्मानित झालेल्या लोकांना काय सुविधा मिळतात तेही आपण समजून घेऊयात. पद्म पुरस्काराने सन्मानित व्यक्तीला भारताचे राष्ट्रपती हे प्रमाणपत्र आणि पदक देतात. पैशांबद्दल बोलायचे झाले तर पद्म पुरस्काराने सन्मानित व्यक्तींना एकही रक्कम दिली जात नाही, तो फक्त एक सन्मान आहे. पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण या तीनही पुरस्कारांमध्ये रोख रक्कम नसते. तसेच रेल्वे किंवा विमान भाड्यात कोणत्याही प्रकारची सवलत किंवा इतर कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. पद्म पुरस्काराची निवड कशी होते तेही रंजक आहे. सरकार दरवर्षी यासाठी अर्ज मागवते. विविध क्षेत्रात ज्यांनी उत्कृष्ट काम केले आहे असे जे व्यक्तीला वाटते ते यासाठी अर्ज भरू शकतात. सरकारकडून हे अर्ज तपासले जातात. कोणतीही व्यक्ती, संस्था, खासदार, आमदार, मंत्री कोणाच्या तरी नावाची शिफारस करू शकतात. मात्र याबाबतचा अंतिम निर्णय भारत सरकारने स्थापन केलेल्या समितीतर्फे घेतला जातो. भारतरत्न हा सध्या सर्वोच्च सन्मान आहे. त्यानंतर पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री यांचा समावेश होतो. त्यापैकी दरवर्षी जास्तीत जास्त पद्मश्री पुरस्कार दिले जातात. भारत सरकारने एकोणीसशे त्रेपन्न मध्ये पद्म पुरस्कार सुरू केले होते. एकोणीसशे पंचावन्न मध्ये याला पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण असे नाव देण्यात आले. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.